हो हो असं का, आहे की आपण मोठ्या प्रमाणामध्ये आपले पंचनामे करण्याचं काम सुरू आहे दोन मंडळ असे आहे जिथे पासष्ट मिलीमीटरपेक्षाही जास्त पाऊस पडलेला आहे मला वाटतं एक मालवण मध्ये मा आणि अजून एक मंडळ आहे जिथेमध्ये पासष्ट मिलीमीटर पेक्षा जास्त आहे त्याचे पासष्ट मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस पडला तर कलेक्टरना अधिकारी अधिकारी डायरेक्ट नुकसान भरपाई आणि या सगळ्या गोष्टी देण्याच्या मी आस्वस्त करतो तुमच्या माध्यम पत्रकार मित्रांच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्रत्येक शेतकरी माध्यमातून जेवढं झालेलं नुकसान आहे ते, ते सगळ्याचे आकडे रोज आमच्याकडे येतात व्यवस्थित पंचनामे केल्याचं काम होत आहे आता आपण विमाची नव्वद कोटीची रक्कम आम्ही दिली ना त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांना आपण प्रलंबित असलेले नुकसान भरपा विमाची रक्कम दिली तसंच या पावसामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं भाषेती असं नुकसान झालेलं आहे पंचनामे दुरून झाल्यानंतर पंचनामे झाल्यानंतर जो फायनल आकडा येईल जे फायनल अंदाज येतील त्याप्रमाणे जास्त जास्त नुकसान भरपाई मी कुठेही एवढं देणार तेवढं देणार बोलणार नाही पण प्रत्येकाला जास्त जास्त नुकसान भरपाई त्यांच्या नुकसानानुसार हे निश्चित पद्धतीने दिले जाईल हे मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून शेतकऱ्यांना आणि जिल्हावाशांना सोचतो